लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
नाशिक महापालिकेकडून शहरातील 1181 धोकादायक वाडे आणि इमारतींना वारंवार नोटिसा तसेच सूचना देऊन देखील संबंधित वाडे वा इमारतीमध्ये आजही नागरिक वास्तव्य करतात. त्यामुळे महापालिकेनं अतिधोकादायक असलेल्या 467 वाड्यांना पाडकामाच्या नोटिसा बजावलेल्या आहेत. परंतु संबंधित नागरिकांकडून घरे पाडकामास नकार दिला जात असल्यानं आता महापालिकेनं अशा वाड्या आणि इमारतींचा वीज पुरवठा आणि पाणी पुरवठा खंडित करण्याचा निर्णय घेतला. शहरातील जुन्या नाशिकमधील गावठाण परिसर, panchvati, नाशिक रोड, देवळाली गाव, सातपूर या गावठाणांमध्ये असलेली अनेक जुनी घरे, इमारती तसेच वाड्यांमध्ये आजही नागरिक वास्तव्य करतात. अनेक इमारती आणि वाडे अतिधोकादायक झालेले आहेत. अनेक वाडे आणि इमारतींविषयी न्यायालयीन प्रकरणं सुरू आहेत. गावठाण परिसरातील हे वाडे आणि जुन्या घरांमध्ये अनेक वर्षांपासून भाडेकरू रहिवाशी म्हणून राहत आहेत. संबंधितांना अत्यंत कमी भाडं असल्यानं अनेक नागरिक आपला हक्क सोडण्यास तयार नाही आहेत. त्यामुळे वाडे इमारती मोडकळीस येऊन देखील नागरिक घरे रिकामी करत नसल्याचं समोर आलेलं आहे. पावसाळा आला की दरवर्षी धोकादायक वाडे वा इमारतींपैकी काही घरे कोसळण्याच्या घटना घडतात. त्याप्रसंगी जीवित आणि वित्तहानी होते. महापालिकेकडून दरवर्षी पावसाळ्यात शहरातील धोकादायक इमारती, घरे आणि मोडकळीस आलेल्या जुन्या वाड्यांना नोटिसा बजावल्या जातात. तसेच या धोकादायक घरांमधील रहिवाशांना स्थलांतरित करण्यासाठी मनपाकडून प्रयत्न केले जातात. मात्र रहिवासी ऐकत नाहीत. पावसाळ्यापूर्वी महापालिकेनं शहरातील 1181 घरमालक तसेच भाडेकरूंना नोटिसा बजावून घरे रिकामी करण्याचे निर्देश दिलेले होते. परंतु या नोटिसांना नागरिकांकडून केराची टोपली दाखवण्यात आलेली आहे. महापालिकेनं केलेल्या सर्वेक्षणात 1181 पैकी 468 वाडे अतिधोकादायक स्थितीत असल्याचं आढळून आलेलं होतं. त्यांना मनपानं अंतिम नोटिसा बजावलेल्या आहेत. त्यापैकी पश्चिम विभागात येणाऱ्या तेली गल्लीतील रहाळकर रोडवरील एका वाडेधारकांना वाड्या पाडण्याची तयारी दर्शवत महापालिकेकडे त्यासाठी लागणारा खर्च मनपाच्या तिजोरीत जमा केलेला आहे. त्यावर मनपाच्या अतिक्रमण निर्मूलन विभागानं खासगी मक्तेदाराकडून या वाड्याचे पाडकाम सुरू केलेले असून हा परिसर सुरक्षित करण्यात आलेला आहे. Bureau report, Nashik news, Nashik.